गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, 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 मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
विनायक भगवान की
जय.
त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं भर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं ब्रह्मासि, त्वं साक्षरात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचारम् अवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्धात्तात् अवार्धात्तात् सर्वतो मां पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं मनोमयाः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयाः योऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं सर्वं जगदनुपूरयते सर्वं जगदनुपद्रवी सर्वं जगदनुपरिधि सर्वं जगदनुवृते पुष्पमालां माल्यादीनि मार्जनौ मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगतां सेवन्तिका बकुलचम्पको पाटलाद्यैः गुल्लाल विराजित गौरी हर को हाथ लिए लड्डू पाई सुरवर को महिमा करे न जाय लागत हम को. जय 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 गणराज विद्यात्मदाता
तुम्हारो दर्शन मेरा मन
जय देव जय देव. अष्टसिद्धि जासी संकट को बैरी विघ्न विनाशन मंगल मूर्ति अधिकारी.
कोटि सूर्य प्रकाश ऐशी छवि तेरी, गंडस्थल मदमस्तक सुरेश वारी. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव भाव भगत से कोई शरणागत आवे, संतर संपद समयी भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
आज गणेशोत्सवातला दुसरा दिवस, ज्याला आपण ऋषीपंचमी म्हणून ओळखतो. या दिवशी 7 ऋषींची पूजा केली जाते, त्यांचं व्रत केलं जातं. हे 7 ऋषी कोणते? तर या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ या 7 प्रमुख ऋषींचं स्त्रिया व्रत करतात. आता या दिवशीचे नियम म्हणजे कोणते? तर या दिवशी असं मानलं जातं की शेतात पिकवलेलं अन्नधान्य न खाता कंदमुळे किंवा जे धान्य पिकवण्यासाठी बैलांनी कष्ट न घेतलेले असतील असं अन्न ग्रहण करावं. आणि हे व्रत जर स्त्रियांनी केलं तर स्त्रियांची जी काही मासिक पाळीची समस्या असते ती दूर होते असं आपल्याकडे परंपरेने मानलं जातं. मग आता आज या दिवशी नेमकं काय अन्न खावं याविषयी आपण नक्कीच माहिती जाणून घेऊया.
ही अळूची भाजी, या भाजीला विशेष महत्त्व आजच्या दिवशी दिलं जातं. शिवाय या भाज्या तुम्ही बघू शकता, या सर्व मिक्स केलेल्या भाज्या आहेत. वेलीवरच्या भाज्या म्हणून आपण ज्याला म्हटलं जातं. या दिवशी मघाशी म्हटल्याप्रमाणे की प्राण्यांनी कुठल्याही प्रकारे कष्ट न केलेले असतील अशा भाज्या ऋषीपंचमीच्या भाजीमध्ये वापरल्या जातात. मग यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या आहेत, तर इथे तुम्हाला पडवळ दिसेल, सुरण आहे, त्याचप्रमाणे ज्याला आपण घोसाळं किंवा गिलकं असं आपण म्हणतो ती भाजी आहे, लाल भोपळा आहे, भेंडी आहे. तर अशा ह्या सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. त्याचप्रमाणे मक्याचे दाणे आहेत, शेंगदाणे आहेत, भाजीला तिखटपणा यावा म्हणून मिरची आणि जिरं याची फोडणी दिली जाते. शिवाय या भाजीसोबत भाकरी म्हणून वरीची म्हणजेच भगरीची ही भाकरी प्राशन केली जाते. मंडळी, म्हणजे या भाज्या म्हणायला गेलं तर ऋषीपंचमीची भाजी आपण म्हणून या भाजीला ओळखतो, पण आणखीन एक महत्त्व तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल, ते म्हणजे की निसर्ग आपल्याला नेहमीच भरभरून देत असतो आणि ह्या सीझनमध्ये सध्या जो काही भाद्रपद महिना चालू आहे या सीझनमध्ये याच भाज्या आपल्याला बाजारात सगळीकडे सर्वत्र दिसतात आणि ह्या भाज्या येन केन प्रकारेण आपल्या पोटात जाव्यात म्हणून सुद्धा या भाज्या ग्रहण केल्या जातात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ताल सूर तुझिया रंगी रंगी, तुझे नाम त्यात तरंगे.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विघ्नमेव च सप्तमं विघ्नराजं धूम्रवर्णतराष्टमं नवमं बालचरणं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याया पठेन्नरा न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरप्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रां मोक्षार्थी लभते गतिं। जपेत् गणपती स्तोत्रं षड्भिर्मासभयं लभेत् संवत्सरे सिद्धिं स लभते नात्र संशयः। अष्टापि ब्राह्मणाय वैश्य लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे संकटहरणं श्रीगणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
करे लावे नवरते अरे माझ्या गोपाळ कृष्णा करेन तुझे मी आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करेन तुझे मी आरती. पिवळा पीतांबर नेसवीन तुला, पिवळा पीतांबर नेसवीन हिरवा शेला मी घालेन वरती, हिरवा शेला मी घालेन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करेन तुझे मी आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा आरती. कुंडलाचे प्रभा मुकुटाची शोभा, कुंडलाचे प्रभा मुकुटाची शोभा. तुळस मंजिरी वाहे नवरती, तुळस मंजिरी वाईन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाळ करीन तुझी मी आरती. सुवर्णाच्या ताटे पक्वानाची दाटे, सुवर्णाच्या पक्वानाची दाटे, दह्या दुधाने भरे नवाटे, दह्या दुधाने भरे नवाटे. अरे हाती हिरवा चुडा भांगी लाल शेंदूर, हाती हिरवा चुडा भांगी. जय भवानी तुळजापूरची दारे आली ग, जय भवानी. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते. रूप तिचे हे लावण्याचे अंगी सुंदर, रूप तिचे हे डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भये. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा, हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा. विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे, विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे, विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजवदना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजवदना. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपाकरा, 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 मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना.
कृपाकरा मंगलमूर्ती विघ्नराज समाज मंगलमूर्ती मोरया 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 सिद्धिविनायक महाराज की।
यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवीम् इष्टकामना प्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च आवाहितं पार्थिव गणपती विसर्जेत. मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
मूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी
मोरया. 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 लवकर या. लवकर या.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
तुझे येणे तुझे जाणे आणि आमचे उगा मिरवणे. आम्ही तो आणला, आम्ही तो बसवला, आम्ही नैवेद्य दाखवला, आम्ही तो विसर्जित केला. अनादी अनंत तो एक, त्याला काय कोण बनवेल आणि बुडवेल? अनंत पिढ्या आल्या, अनंत पिढ्या गेल्या, तो तरीही उरला. काळ कधी का थांबेल? तो कधीही न संपेल. आपल्या आधी तोच एक, आपल्या नंतरही तोच एक. त्यास काय कोणाची गरज? मग काय हा उत्सव 10च दिवसांचा, का न करावा तो रोजचा? आपले येणे आपले जाणे, त्यामधले क्षणभंगूर हे जगणे. जगण्याचाच या उत्सव करावा अन रोजच मनी तो बसवावा. सजावट करावी विचारांची, रोषणाई मनातल्या प्रेमाची, नैवेद्य दाखवावा सत्याचा, फुले दया क्षमा शांतीची, अन आरती आरती सुंदर शब्दांची. रोजचा क्रोध मोह मत्सर विसर्जित व्हावा, हिशोब आजच्या भावनांचा आजच पूर्ण व्हावा. असा तो रोजच का न पुजावा? रोज नव्याने मनी तो असा जागवावा अन उत्सव आयुष्याचा रोज नव्याने साजरा व्हावा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.